मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. कोकणातून मोठी बातमी आपल्या संदर्भात. नारायण राणेंसह रामदास कदमांना तगडा झटका. कोकणात अखेर भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा दारुण पराभव, तर सगळेच नेते उद्धव ठाकरेंच्या हिमतीला दिमतीला दाखल. मित्रांनो, कोकणात उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा करते नवीन रणांगण, शिवसेनेसाठी तयार मैदान. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला, तर उद्धव ठाकरेंनी लावला मोठा सुरुंग. शिवसेनेच्या नादी लागाल तर पुन्हा मातीत गाडले जाल, भास्करदादांचं सर्वात मोठं वक्तव्य. मित्रांनो, कोकणातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी मोठी अपडेट बघूया, सविस्तर जाणून घेऊया नेमकी काय आहे बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेचा कसं झालाय मोठा जल्लोष, ही बातमी तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी सगळ्यांसाठी महत्त्वाची आहे. आपण जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा आपल्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. स्वतःच्या नावाबरोबरच आपण महाराष्ट्राच्या कोणत्या कानाकोपऱ्यातून व्हिडिओ बघत आहात देखील तुमच्या गावाचं जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. तर कडवट शिवसैनिकांनो, चला सुरू करूया महत्त्वाच्या ठाकरेंसाठी कमेंट किंवा महत्त्वाची अपडेट. कोकण हा उद्धव ठाकरे यांचा बालेकिल्ला मानला जातो. कोकणामध्ये ठाकरेंची ताकद जबरदस्त आहे. कोकणामध्ये उद्धव ठाकरेंना हरवणं एकेकाळी खूप अवघड असायचं. कोकणच्या सगळ्याच भागावरती ठाकरेंचं अधिराज्य होते. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचल्याचं कोकणाने गेल्या कित्येक वर्षापासून सांगितलंय. मित्रांनो, आताच नारायण राणे आणि रामदास कदम यांना जबर धक्का बसलाय त्यांच्याच बालेकिल्ल्यातून. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये हजारो पदाधिकारी आणि दोन बडे नेते आमदार यांनी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशासाठी नेमकी तारीख आणि किती वाजता कुठे प्रवेश करायचा आहे हे सगळं मागितलं. मित्रांनो, नेमके कोण आहेत दोन आमदार, दोन आणि एक माजी खासदार, यासह जवळजवळ शेकडो हजारो पदाधिकारी यांनी अंतर्गत वादातून शिवसेना शिंदेगटात मोठी फूट पाडत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी घडामोड घडवून आणली आहे. तेव्हा ही बातमी पाहणं खूप गरजेचं आहे. ही बातमी शेवटपर्यंत पाहून उद्धव ठाकरेंचा आवाज कोकणात कसा बुलंद होतो हे देखील पाहणं आपल्या खूप मर्जीतलं आहे, गरजेचं आहे. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. राज्याचं राजकारण बदललं तर उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा टाकते नवीन कात. कोकणामध्ये उद्धव ठाकरे यांचा आवाज दाबणं इतर राजकीय पक्षांना खूप महागात पडू लागलंय आणि तशाच प्रकारचं राजकारण शिंदेगट भारतीय जनता पार्टीने केले होते, परंतु त्यांना ते खूप महागात पडल्याचं बोललं जात आहे. कोकणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये असंख्य अशा नेत्यांनी प्रवेश केला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावरती शिंदेंना तगडा झटका बसल्याचं बोललं जात आहे.
अनेक नगराध्यक्ष, माजी आमदार आणि खासदारांसह नेत्यांची नावांसह यादी उद्धव ठाकरेंच्या गळाला लागली आहे. ठाकरेंनी नावांसह यादी सांगितलेली आहे. तेव्हा नेमकी काय बातमी आहे ती आपण पाहणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट, नेमकी काय आहे बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कोणकोणत्या बड्या नेत्यांनी प्रवेश केला आहे, ठाकरेंची तारीख मागितली, ठाकरेंची वेळ मागितली. हा जबरदस्त आणि मोठा धक्का शिंदे सेनेला देण्यात उद्धव ठाकरेंना मोठं यश आल्याचं सध्या कोकणामध्ये बोललं जात आहे. ही ठाकरेंची सुरुवात असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नारायण राणेंना आणि रामदास कदमांना, त्यांच्या सगळ्याच चाहत्यांना हा मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. रामदास कदम नेहमीच उद्धव ठाकरे यांच्या संपूर्ण परिवारावरती जोरदार टीका करतात, खालच्या शब्दात, शेलक्या शब्दात टीका करत असतात. त्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून उद्धव ठाकरेंनी त्यांच्या जवळचे सगळे साथीदार फोडल्याचं सध्या कोकणामध्ये बोललं जात आहे. भास्करराव जाधव असतील, वैभव नाईक असतील, या दोघांनी मिळून रामदास कदम यांच्या जवळच्या सहकाऱ्यांना शिवसेनेत घेतल्यामुळे कोकणात आता रामदास कदमांचं अस्तित्व शून्य झाल्याचं बोललं जात आहे. ही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंदाची आणि अभिमानास्पद बाब आगामी काळात म्हणावं लागेल. दुसरीकडे नारायण राणे आणि त्यांचे दोन सुपुत्र हे उद्धव ठाकरे आणि शिवसेनेवरती जोरदार प्रहार दरवेळी करत असतात. त्यांना मात्र त्यांच्याच बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जोरदार धक्का देत महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड काय असतो हे पुन्हा एकदा दाखवून दिलंय. उद्धव ठाकरे, राज ठाकरे आणि शिवसैनिकांवरती शेलक्या शब्दात टीका करण्यासाठी नारायण राणे कुटुंब ओळखले जाते. मात्र त्यांच्या जवळच्या सर्वच शाखाध्यक्षांनी आणि उप उपजिल्हा प्रमुखांनी आता थेट भाजपला सोडचिठ्ठी देत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. नारायण राणेंची हुकुमशाही असेल, लोकशाही असेल, त्यांना कंटाळून आम्ही भाजपा सोडतोय असं सगळ्या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी असतील, प्रत्येक निवडणुकांसाठी असेल, मी नारायण राणेंच्या जवळ कदापिही जाणार नाही असं सगळ्या या पदाधिकाऱ्यांनी म्हटलंय. त्यामुळे कोकणात देखील भाजपा आणि शिंदेगटाला सुरुंग लावत उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेचं अस्तित्व पुन्हा एकदा वाढवलं आहे. याचाच फायदा उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेत होतोय, कारण की कोकणातील बहुतांश नेते मुंबईमध्ये स्थायिक आहेत आणि त्याचा फायदा मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंना जबरदस्त होणार असल्याचं यावरून सध्या तरी जाणवतंय. मित्रांनो, ही ही लाट उद्धव ठाकरेंची कोकणात तर आलीच, मात्र मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून मुंबईत देखील भाजपच्या जवळजवळ तेरा नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी संपर्क साधलाय. कारण की महायुतीमध्ये लढत असताना त्यांना शिंदेगटाकडून नाही आणि आणि भाजपकडून नाही, कुणाकडूनच तिकीट न मिळाल्यामुळे हे नगरसेवक पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे येत असल्याचं बोललं जात आहे. भाजपसाठी त्यांच्या मुंबईतून ही खूप मोठी धक्कादायक आणि धोकादायक बाब म्हटली जाते. याचवेळी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील जवळजवळ सत्तावीस ते तेहतीस नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संपर्कामध्ये आहेत. राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोघांच्या युतीमुळे त्यांना हा फटका बसतोय. त्यांना जिंकून येणं नामुमकिन झालंय, त्यांना जिंकणं अतिशय अवघड झालंय. या सगळ्या बाबीवरून पुन्हा उद्धव ठाकरेंच्या आम्ही चरणी लीन होतोय, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आम्ही येतोय असं त्यांनी ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून म्हटलंय.
त्यामुळे हा शिंदे गटासाठी आणि भाजपसाठी मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर मोठा धक्का मानला जात आहे. एकीकडे नारायण राणेंसह रामदास कदम यांना कोकणात बसलेला जबर धक्का, तर मुंबईतून नगरसेवकांची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे होत असलेली घरवापसी आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकीय कुरुक्षेत्रावरील ठाकरेंची जबरदस्त पच पकड म्हणावी लागेल. इकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आल्यामुळे शिंदे सेनेतील आमदार नगरसेवक बिथरले आहेत. मुंबईमध्ये राहायचं असेल तर ठाकरेंना धरूनच राहावं लागेल, अन्यथा पुढील राजकारण करणं अवघड होईल असं बहुतांश नेत्यांना वाटतंय. याच कारणास्तव उद्धव ठाकरेंकडे झालेला होणारा हा पक्षप्रवेश आगामी राज्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा मानला जातोय. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळात महाराष्ट्राचं तख्त उद्धव ठाकरेंच्या हाती देण्यास संपूर्ण महाराष्ट्र आता सकारात्मक भूमिका दाखवतोय का हे आता पाहणं गरजेचं आहे. सध्या तरी कोकणामधून उद्धव ठाकरेंना चांगलं यश मिळतंय, तर मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा भरारी घेत असल्याचं आपल्याला सध्या जाणवतंय. मुंबई महानगरपालिकेत देखील एकनाथ शिंदेच्या जवळजवळ तेहतीस नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी आपली बाजू मांडलेली आहे. त्यामुळे मुंबईत देखील एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसून तेथील किती नगरसेवक पुढच्या आठ दिवसात मातोश्रीवरती प्रवेश करतात ते बघण्यासारखं राहील. तिकडे भाजपाचे देखील तेरा नगरसेवकांना पुन्हा एकदा उमेदवारी न मिळाल्यामुळे ते देखील नाराज आहेत. त्यांनी त्यांची नाराजी स्पष्टपणे जाणवू लागली असून उद्धव ठाकरेसाठी हा मोठा सेटबॅक म्हणावा लागेल आणि उद्धव ठाकरे त्या नगरसेवकांना प्रवेश देऊन तिकीट देतील का हे बघण्यासारखं राहील. आगामी काळामध्ये महाराष्ट्राची सूत्र उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या हातात येण्याची शक्यता जाणवते आहे. त्यामुळे आगामी काळाचं महाराष्ट्राचं राजकारण कोणती बदल कोणती कूस बदलतंय हे आपल्याला पाहावं लागेल. मित्रांनो, याबद्दल आपल्या काय आहेत प्रतिक्रिया? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधू पुन्हा एकदा सर्वोच्च पदावरती पोहोचतील या मताशी आपण सहमत आहात का? आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.